एका इंजिनवर पडतोय लोड, dabal injin लावून होतेय ऊसाची वाहतूक, हंडरगुळी रोडवरील दृश्य. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना ऊस कारखान्याच्याही गळीत हंगामाला सुरुवात झाली आहे. हंडरगुळी उदगीर रोडवर ऊसाची वाहतूक करणारीही वाहने सुरू झाली आहे. सात नोव्हेंबर रोजी हंडरगुळी उदगीर रोडवर असलेल्या एकुरका रोड येथे दोन ट्रॉलीमधून ऊसाची वाहतूक करणारे ट्रॅक्टर जात असताना थोडासा चढ असल्याने ट्रॅक्टरचे एक इंजिन लोड घेत नव्हते. एका इंजिनऐवजी दोन इंजिन हेड जोडून ऊसाची वाहतूक करतानाचे चित्र दिसून आले. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका व ऊस गाळप हंगाम मात्र एकदाच सुरू झाला आहे.